सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजप आणि महायुतीच्या प्रचाराला सध्या जोरदार वेग आलाय. जिल्हा परिषद उमेदवार सानिका राहुल आवाडे तसंच पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार शहरी आणि ग्रामीण भागात प्रभावीपणे प्रचार करतायत. मतदारांशी थेट संवाद साधत विकासाच्या मुद्द्यांवर भर दिला जात असून नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसतोय. आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या वतीनं जे के नगर परिसरात भव्य कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत आमदार राहुल आवाडे यांनी आपल्या कार्यकाळात कोरोची आणि इचलकरंजी परिसरासाठी केलेल्या विकास कामांचा सविस्तर आढावा मांडला. रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, आरोग्य सुविधा, शिक्षण संस्था तसंच विविध नागरी सुविधांसाठी निधी उपलब्ध करून दिल्याचं त्यांनी नमूद केलं. आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून गावागावात विकास पोहोचवण्यासाठी सक्षम आणि विश्वासार्ह नेतृत्व आवश्यक आहे. सानिका राहुल आवाडे आणि पंचायत समितीचे उमेदवार निवडून दिल्यास कोरोची मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला अधिक गती मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप आणि महायुती कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा परिषद उमेदवार सानिका राहुल आवाडे यांनी मतदारांशी संवाद साधत महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, बचत गट, रोजगार निर्मिती आणि सामाजिक सुरक्षेच्या मुद्द्यांवर भर दिला. पंचायत समितीच्या उमेदवारांनीही स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. कॉर्नर सभेला नागरिक, महिला, युवक तसंच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेनंतर परिसरात प्रचार फेरी काढण्यात आली. एकूणच जे के नगरमधील या कॉर्नर सभेमुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजप आणि महायुतीच्या प्रचाराला नवं बळ मिळालं असून निवडणुकीचं वातावरण अधिक तापत असल्याचं दिसून येतंय.